नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. <clears throat> मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, मागील काही व्हिडिओ तो आपण पाहिले असाल युनिफॉर्मबाबत, जे आपण सुरक्षा रक्षकांना आव्हान केलं होतं की आपल्या युनिफॉर्मबाबत जर काही आपल्याला माहिती असेल, आपण उदाहरण दिलं होतं की आपल्या टोपीवरचा बॅच असेल, खांद्यावरचा बॅच असेल, आपली विसल असेल, त्याची आपली पूर्णतः माहिती आपल्याला कमेंट्स बॉक्समध्ये द्यायचे किंवा जो आपला व्हॉट्सअप क्रमांक आहे माझा त्याच्यावरती पाठवायचे आहे पर्सनली. परंतु एकही सुरक्षा रक्षकाने त्या अद्याप त्याविषयी कोणतीच चर्चा नाही. व्हिडिओचा शीर्षक, टायटल सर्व काही गोष्टी त्याच्यावरती होत्या, परंतु आपण कमेंट्स हा वेगळ्याच विषयावरती असतात. तो जो मेन विषय होता तो मेन विषय कोणी घेतलाच नाही, <clears throat> कारण आपल्याच युनिफॉर्मबाबत आपल्याला माहिती असणं हे फार अत्यंत जरुरीच आहे. आपण फक्त कमेंट्स टाकत जातो, फक्त बोलत जातो, हे घ्या, असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे, परंतु सत्य परिस्थिती आणि वास्तव्य फार वेगळं असतं, कारण त्याचं आपल्याला माहिती नसतं. आपण आपलं काम आणि आपलं घर याच्या पलीकडं ज्या ऐकीव गोष्टी आपल्याकडं असतात, आपण इतरस्त ज्या ठिकाणी जायला हवं आहे, कुठे संघटनेच्या ऑफिसमध्ये त्यावेळेस बैठक असतात त्या ठिकाणी, अशा ठिकाणी आपण कधी जात नाही आहे, त्यामुळे आपल्याला त्याची माहिती नसते. असो, काय हरकत नाही मित्रांनो. विषय आहे मित्रांनो आजचा आनंदाची गोष्ट आहे सुरक्षा रक्षकांसाठी कामगार मंत्री महोदय सुरेश खाडे साहेब यांनी आपले युनिफॉर्मबाबत, जो आपला युनिफॉर्म बदलीबाबतचा जो विषय होता त्या विषयावरती आपल्या म्हणजे उपोषणाला बसलेल्या अश्विनीताई सोनवणे मॅडम यांनीसुद्धा उपोषण केलं आणि सुरक्षा रक्षकांनी हे सर्व काही आंदोलन केले. याच्यामध्ये त्यांना यश आलं आणि कामगार मंत्री महोदयांनी बैठक बोलवली. ही बैठक आहे मित्रांनो 23 तारखेला, म्हणजे येणारी जी 23 तारीख आहे, मंगळवारचा दिवस, 3 वाजता 7वा मजला या ठिकाणी. आणि या ठिकाणी ज्या अश्विनीताई सोनवणे मॅडम आहेत त्यांनासुद्धा बोलवलेच आहेत. त्याच पद्धतीनं आपले मुंबईमधले जे संघटना प्रतिनिधी, आता एकच प्रतिनिधी त्या संघटनेचा यायला पाहिजे. <clears throat> सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष हे त्या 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 पद्धतीनं त्या त्या जे काही संघटना प्रतिनिधी असतील, त्या त्या संघटना असतील त्यांना ते पत्रव्यवहार करतील, त्यांची पास वगैरे व्यवस्था असेल ती काय होऊ शकते. आणि त्या पद्धतीनं सर्वजण त्या ठिकाणी <clears throat> येणार आहेत. मित्रांनो, ह्याच्या पाठीमागे जर आपण पाहिलं तर कित्येक वर्ष झालं हे आंदोलन आणि उपोषणं हे आपली चालूच आहेत. परंतु यावेळी ना, यावेळी खरोखरच याला थोडीशी रंगत जी आली <clears throat> ते आपल्या सुरक्षा रक्षकांची. सुरक्षा रक्षकांनी हे आंदोलन हातामध्ये घेतलं. सुरक्षा रक्षकांनी हे आंदोलन जे आहे ते मित्रांनो हातामध्ये घेतलं आणि म्हणूनच या सुरक्षा रक्षकांना त्यांचं महत्त्व जे आहे ते आंदोलनाचं खरोखर कळालं. हे सुरक्षा रक्षकांना जोपर्यंत कळत नाही आहे ना तोपर्यंत कोणतीच गोष्ट मित्रांनो तुमच्या हाताशी येणार नाही आहे. या गोष्टी हाताशी आला, यामध्ये तुम्हाला काय काय शिकायला मिळालं? आपल्या आसपास, आपल्या आजूबाजूला ज्यांना आपण मतदान करत होतो त्यांच्याकडे आपण कोणते प्रश्न घेऊन जात होतो, आपले जात होतो का? नाही. आपल्या स्थानिक जे कोणी आपल्या जवळचे असतील त्यांच्यासोबत आपण जायचो आणि तिथले स्थानिक प्रश्न असायचे, परंतु आपल्या सुरक्षा रक्षकांचा म्हणून असं कोणी गेलं होतं का आत्तापर्यंत? नाही. बऱ्याच वेळा अशा घटना आहेत आणि बऱ्याचशाच सुरक्षा रक्षकांचं हे म्हणणं आहे की साहेब आम्हाला हे स्वप्नातसुद्धा नव्हतं आणि आम्ही कधी कोण गेलोही नाही. हां, ठराविक जे काही आमदार साहेब ज्या संघटना प्रतिनिधीशी जोडलेले असतील ते संघटना प्रतिनिधी मात्र त्या आमदार साहेबांच्याकडे जायचे, त्यांना विनंती करायची की साहेब तुमचं पत्र द्या आणि मंत्री महोदय मग बैठक लावतील, मग त्यानुसार ती बैठक वगैरे होत होती. परंतु सुरक्षा रक्षक म्हणून आपण एक सुरक्षा रक्षक आहोत आणि आपण ज्या काही परिसरामध्ये राहतो, ज्या परिसरामध्ये काम करतो तिथले स्थानिक जे आमदार साहेब आहेत त्यांच्याकडे आपण कधी गेलोत का? नाही. ह्यावेळेस गेलात आणि त्याला खरोखर यश आलं मित्रांनो. ज्यावेळेस सुरक्षा रक्षक ह्या गोष्टी सर्व काही उतरतो मैदानामध्ये ना त्यावेळेस खरी रंगत येते. प्रश्न भरपूरसे आहेत मित्रांनो. आपण अजूनच इथे ह्या छोट्याशा गोष्टीमुळे हुरळून जाण्याचं काही कारण नाही आहे. लढा हा देतच राहायचा आहे. लढा हा इथं संपत नाही आहे. 23 तारखेला <laughs> लढा हा 23 तारखेला संपणारा नाही आहे मित्रांनो. लढा हा तिथून पुढे सुरुवात होणार आहे. खरी लढाई हे तिथून पुढे आपल्याला लढायचं आहे मित्रांनो. आणि ते लढण्यासाठी आपले असं जर एकत्रित आपण जे सुरक्षा रक्षक सर्वजण आलात आणि ज्या काही संघटना प्रतिनिधींना सुद्धा समजले की आपण शासनाकडे जर लढायचं असेल तर सर्वांनी एकत्रित येणं जरुरीचं आहे. त्या पद्धतीने त्यांनी ते पावलंही उचलली, त्यांचं स्वागतही सर्वांनी केलं. अतिशय चांगली गोष्ट आहे की सर्वांना आपण घेऊन पुढे चाललात, खूप छान आहे. सर्वांनी एकत्रित येऊन जर आपण ह्या सर्व काही गोष्टी केल्यात तर नक्कीच आणि नक्कीच त्याला यश येतं. 100% सुरक्षा रक्षकांच्या मागणी होती महाराष्ट्रातल्या 100% सुरक्षा रक्षकांची, साहेब युनिफॉर्म हा बदल झालाच पाहिजे. युनिफॉर्म हा आम्हाला सुरक्षा रक्षक आजच्या युगातला दिसणारा हा सुरक्षा रक्षक चांगला आणि उत्कृष्ट दर्जाचा असला पाहिजे. हा एकमेव मागणी आपल्या सर्व सुरक्षा रक्षकांनी लावून धरली आणि ती मागणी मित्रांनो कामगार मंत्री महोदयाने त्याच्यावरतीच बैठक आयोजित केली. या बैठकीमध्ये काय काय होईल आणि काय नाही होईल बऱ्याचशाच गोष्टी आहेत याच्यामध्ये.
भविष्यवाणी ह्या सर्व गोष्टी आता मी तुम्हाला क्लिअर सांगू शकत नाही, कारण प्रत्येकाच्याकडून थोडी थोडीशी माहिती येत असते, कुजबुजशी माहिती आपल्यापर्यंत पोचत असते आणि आपण त्या माहितीपर्यंत पोचण्याचा सुद्धा प्रयत्न करत असतो. आमचे काही सुरक्षा रक्षक आहेत, आपले बहिरीचे पथकसुद्धा फार खतरनाक आहे <laughs> ते योग्य त्या मार्गाने जात असतं, त्यांना काही सांगायची आवश्यकता नाही आहे. परंतु त्या ठिकाणी काय होईल आणि काय नाही मित्रांनो, तुम्हाला सर्व प्रश्न पडला असेल, आम्हालासुद्धा प्रश्न पडला असेल. बैठक आयोजित केली कामगार मंत्री महोदयांनी, याचा अर्थ असा आहे की कामगार मंत्री महोदयांना सुद्धा आपला सुरक्षा रक्षक आजच्या युगातला दिसणारा हा नीटनेटका आणि चांगला असला पाहिजे आणि त्याची जी मागणी आहे त्याच्या मागणीचा विचार हा केला पाहिजे असे त्यांना जरूर वाटलं असणार आहे मित्रांनो. म्हणूनच ही बैठक आयोजित केली ना. मग ह्या बैठकीमध्ये संघटना प्रतिनिधी त्यामध्ये असणार आहेत, त्यांनीसुद्धा संघटना प्रतिनिधींनी उत्साही न होता, अग्रेसिव्ह न होता, संयमी घेऊन आपली जी बाजू आहे ती बाजू योग्यरित्या आणि ज्ञानाच्या एकदम कसोटीवरती जाऊन हा जो काही प्रश्न किंवा जे काही तुम्ही घेतलेली सर्व जी भूमिका आहे ती भूमिका मांडली तर नक्कीच आणि नक्कीच त्याला यश येईल मित्रांनो. फार संयमाने घ्यावं लागतं, योग्यरित्या त्या तिथं ती गोष्ट मांडावी लागते, संयमानंसुद्धा चालावं लागतं, अग्रेसिव्ह होऊन कुठेही चालत नाही आहे. हां, जरूर ज्या ठिकाणी व्हायचं असतं म्हणजे घडित घटना घडत असते त्या ठिकाणी काही जण होतात, परंतु आपल्याला जर आपला मुद्दा जर मांडायचा असेल तर समोरचे आपल्याला उकसवतात किंवा फिरवून प्रश्न हे करत असतात, मधीच आपल्याला थांबवत असतात. परंतु आपण जर संघटना प्रतिनिधीने जर मनामध्ये ठरवलं की ही ही गोष्ट मला मांडायची तर त्या पद्धतीने त्यांनी जर मांडली आणि कामगार मंत्री महोदयांना जर ते पटली तर नक्कीच ह्याच्यामध्ये तुम्हाला यश आपल्याला ज्या सुरक्षा रक्षकांना आत्तापर्यंत जर आपण करत आलो आहे ती यश करावं लागेल, <laughs> यश हे मिळेल आपल्या सुरक्षा रक्षकांना. आणि आपण जो प्रयत्न आत्तापर्यंत सुरक्षा रक्षकांनी केले तर खरोखरच संघटना प्रतिनिधींनी त्या ठिकाणी आपण सर्वत्र जातात, येता येता सर्व सुरक्षा रक्षकांच्या फोन येत होते की साहेब संघटना प्रतिनिधींनी तिथं बोलवले <laughs> आणि संघटना प्रतिनिधींनी तुम्ही स्वतःहून सांगा. मित्रांनो, मी काय एवढा मोठा नाही आहे, सर्व संघटना प्रतिनिधी माझ्यापेक्षा खूप मोठे गुरुवर्य आहेत आपले, ते चांगल्या प्रकारे तिथे बाजू मांडून धरत असतात, परंतु संयमाने योग्य आणि त्या चालीमध्ये आणि त्या ठेक्यामध्ये आणि त्या अभ्यासामधून जे काही गोष्टी ज्ञानाच्या त्यांनी जे घेतलेल्या आहेत या विषयावरती, त्याच्याद्वारे जर ते पुढे गेले तर नक्कीच आणि नक्कीच यश मिळेल मित्रांनो. त्यामुळे कुणाला कोणी सांगायची काही आवश्यकता नाही आहे.
कोणी त्या पद्धतीनं त्या त्या ठिकाणी कसं करायचं किंवा कामगार मंत्री महोदय यांची काय भूमिका आहे, तिथं जे अधिकारी बसले आहेत त्यांची काय भूमिका आहे, ही त्या दिवशी सर्वता क्लिअर होईल आणि आपल्यालासुद्धा माहिती त्या पद्धतीनं आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण सर्वांच्या समोर ठेवूया. मित्रांनो, खूपच वेळ होतो आहे. काही तुम्ही म्हणाल की मी आम्हाला जरा स्टोरी तुम्ही सांगितलीत, त्या स्टोरीचा आम्हाला काय बोध घेता येईल, तो बोध घ्यायचा. आपण जे काही प्रश्न मित्रांनो, मागेसुद्धा मी एक व्हिडिओ बनवला होता, तुमचा एकच मिनटं घेतो आहे मी आता, जास्त नाही. काळजीपूर्वक ऐका मित्रांनो. तुम्ही व्हिडिओ जो आहे ना, पहिला म्हणजे तुम्ही व्यवस्थित ऐकत नाही आहेत. थंबनेल पाहतात, विषय पाहायला अर्धाच व्हिडिओ पाहायचा आणि त्या ठिकाणी नंबर मिळाल्यानंतर नंबर कॉल करायचा. मित्रांनो, मागील जो व्हिडिओ होता, मी जो आपला सुरक्षा रक्षक मंडळामध्ये भरती प्रक्रिया याविषयी जो व्हिडिओ होता, त्याच्यामध्ये मला कॉल किती आले, 27 कॉल आले मित्रांनो. त्या दिवसामध्ये 4 ते 5 कॉल आपले जे नाव सेव्ह होतं त्यांचं होते, परंतु इतर जे दिवसभरामधले जे कॉल होते अनकॉल नंबर, आणि 2-3 वेळा उचलला नाही तर 2-3 वेळा ते कॉल करत सतत जातात. मित्रांनो, असं करू नका. तुमच्यासारखाच मी एक सुरक्षा रक्षक म्हणून काम करतो. माझंही ड्युटी आणि माझंही सर्व काही गोष्टी आहेत. तुम्हाला मेसेज केला आणि एक वेळा जर व्हिडिओ ऐकून तुम्हाला जर समजत नसेल तर 2 वेळा ऐका मित्रांनो. व्हिडिओ व्यवस्थित ऐका, त्याच्यामध्ये आपण काय म्हटलेलं आहे. जर तुम्हाला मी सांगत असेल की बाबा ही गोष्ट होत नाही आहे, त्या त्या ठिकाणी ही स्तब्ध शांत झालेली आहे, स्टॉप झालेली आहे, तर परत ती गोष्ट तोच प्रश्न परत घ्यायचा की साहेब तेपर्यंत जिवंत होणार आहे की नाही आहे, हा कसला आला प्रश्न मित्रांनो? कारण तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित ऐकत नाही आहे. सगळ्या गोष्टी व्यवस्थित जर ऐकल्यात तर तुमच्याही ज्ञानामध्ये भर पडेल आणि त्यातून जर काय प्रश्न निर्माण झाले त्याच विषयाच्या अनुषंगाने तर आमच्याही म्हणजे माझ्याही ज्ञानामध्ये भर पडेल मित्रांनो. तुमच्याकडेही काही चांगल्या गोष्टी असतात. आपण आता बैठकीला जातोय, त्यामध्येही तुमच्याकडून काही चांगल्या कल्पना असतील, काही विषय असतील तर ते नक्कीच आणि नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये मित्रांनो ठेवा. ते आपण नक्कीच त्याच्यावरती विचार नक्कीच करतो बरं का. विचार जे चांगले कमेंट्स असतात, चांगले विषय असतात, पहा तुम्ही मित्रांनो कमेंट्समध्ये नक्कीच त्याच्यावरती व्हिडिओ असतात, त्याच्या विषयावरती आपण माहिती घेतो आणि त्या अधिकची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवतो. हेच काम आहे मित्रांनो, आपल्यापर्यंत माहिती पोहोचवणं. आपण काळजीपूर्वक सर्व काही गोष्टी <clears throat> आतापर्यंत करत आलात, पाहत आलात. आपलं जे प्रेम आहे ते प्रेम असंच आपल्याला भेटत राहू दे मित्रांनो. एक मिनटंसुद्धा संपला आणि भरपूरसा वेळ झालेला आहे, त्यामुळे क्षमा मागतो आपली की जास्त वेळ घेतो आहे. थोडक्यात एखादी गोष्ट सांगायची असेल तर तेही मी सांगेन की साहेब व्हिडिओ थोडासा छोटा बनवा. नक्कीच येत्या काळामध्ये आपण ते बनवू, पण विषय असे असतात की ते ओघात होऊन जातं मित्रांनो. क्षमस्व पुन्हा एक वेळ, आणि आपला चुकून काही एक गोष्ट जात असते तोंडातून आपल्या, त्यामुळे काही चूक झाली असली तर आपलाच हे आहे म्हणून क्षमा असावी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता आपली काळजी घ्या. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.